आंबेगाव तालुक्यातील प्रशासकीय कामकाज कार्यक्षम व नागरिकाभिमुख करण्याच्या उद्देशाने पंचायत समिती आंबेगाव पुणे यांच्या नवीन प्रशासकीय इमारत विस्तारीकरणाचा भूमिपूजन समारंभ आज घोडेगाव येथे उत्साहात पार पडला. या कामासाठी तब्बल 13 कोटी 7 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असून ग्रामीण भागातील शासकीय सेवांना नवी दिशा देणारा हा प्रकल्प ठरणार आहे. वाढत्या लोकसंख्या आणि कामकाजाच्या वाढत्या व्यापामुळे पंचायत समितीच्या इमारतीचे विस्तारीकरण आवश्यक ठरले होते. या नव्या सुविधांमुळे नागरिकांना दिल्या जाणाऱ्या विविध शासकीय सेवांची गुणवत्ता आणि वेग वाढणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या भूमिपूजन समारंभाचे शुभारंभ पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष व खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी जिल्हा परिषद पुण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. समारंभात अधिकारी, जनप्रतिनिधी आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या प्रकल्पामुळे ग्रामीण विकास, महिला बालकल्याण, कृषी अनुषंगिक योजना, सामाजिक सुरक्षा, शिक्षण आदी विभागांचे कामकाज अधिक प्रभावीपणे होणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रशासकीय पातळीवरील सुसज्ज पायाभूत सुविधा उभारणीमुळे नागरिकांना पारदर्शक आणि दर्जेदार सेवा मिळण्यास मदत होईल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष अरुणभाऊ गिरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शालिनी कडू, आंबेगाव तालुका गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे, माजी सभापती संजय गवारी, प्रकाश घोलप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश थोरात, संचालक सोमनाथ काळे, कॉन्ट्रॅक्टर सुधीर कातोरे, बांधकाम अभियंता परदेशी साहेब, आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे, युवा नेते अमोल अंकुश, सुषमाताई शिंदे, मिलिंद काळे, तुलसी भोर, उषाताई कानडे, घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, काळेवाडी दरेकरवाडीचे सरपंच मंजुषा बोराडे, उपसरपंच मंगल जैत, अक्षय काळे, इंदुबाई लोहकरे, जनाबाई उगले, नंदकुमार सोनावले, डॉक्टर ताराचंद कराडे, माजी सरपंच क्रांती गाढवे, नवनाथ हुले, आनंदराव शिंदे, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे गौतम खरात, ज्योती घोडेकर, संतोष सईद, राजाभाऊ काळे, अनिल वाळुंज, अमोल काळे, हुसेनभाई शेख, स्वप्नील कोकणे तसेच विविध अधिकारी, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामसेवक, आशा व अंगणवाडी सेविका, पंचायत सदस्य, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम खरात यांनी, शेवटी आभार संजय गवारी यांनी मानले.
पदाधिकारी सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी
भूमिपूजन समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आपल्या पुणे जिल्हा परिषदेचे सीईओ आणि एक सक्षम आणि कार्यक्षम प्रशासकीय अधिकारी सन्माननीय गजानन पाटील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती शालिनीताई कडू, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय चेअरमन बाळासाहेबजी बेंडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, अरुणराव गिरे, त्याचप्रमाणे विवेकदादा वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या जनाताई उगले, त्याचप्रमाणे तुलसीताई भोर, पंचायत समितीच्या माजी सभापती उषाताई कानडे, माजी उपसभापती सन्माननीय कैलासबुवा काळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले भाजपचे सरचिटणीस डॉक्टर ताराचंदजी कराळे आणि व्यासपीठावर बसलेले माझे सर्व सन्माननीय सहकारी, समोर बसलेले सगळे माझे पदाधिकारी तेही तेवढेच सन्माननीय आहेत, सरपंच, सगळ्या माझ्या महिला भगिनी, आणि मला आनंदाने सांगावंसं वाटतं महिलांची संख्या या ठिकाणी मोठी आहे. खरं म्हणजे मला आनंद या गोष्टीचा वाटतो की पुन्हा एकदा आंबेगाव तालुक्याच्या शिरपेचामध्ये एक अतिशय मोठा तुरा असण्याचे हे कार्यक्रम आहे, प्रसंग आहे. आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार आणि माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या फक्त सूचनेवर कामं मंजूर होतात, मी स्वतः जातीनं पाहिलं.
आजूबाजूला बरेच आमदार आहेत, राज्यामध्ये सुद्धा बरेच आमदार आहेत, बरेच मंत्री आहेत, पण आपल्या तालुक्यामध्ये पद्धतशीरपणे नियोजित पद्धतीनं विकास कसा करावा, जास्तीचा निधी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये कसा आणावा हे महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारण्यांनी वळसे पाटलाकडे शिकावं अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला. काल जवळजवळ आम्ही 4 ठिकाणी आम्ही दोघांनी मिळून भूमिपूजन केले. 4 प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांच्या दुरुस्तीसाठी आणि नवीन कामासाठी जवळजवळ 10 कोटी रुपयाचा निधी, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला 2.5 कोटी 2.5 कोटीच्या आसपास निधी मिळाला. अतिशय सहजरित्या आपल्याला कामं मिळत आहेत, कारण आपलं लोकप्रतिनिधी, आपलं प्रतिनिधित्व विधिमंडळामध्ये सरकारमध्ये करणारे आपले आमदार तेवढे सक्षम आहे म्हणून या सगळ्या गोष्टी होतात. काल परवाच्या दिवशी आम्ही दौऱ्यावर असताना मला त्यांनी सांगितलं की आपण आजच्या ह्या पंचायत समितीमध्ये जी मंजूर झालेली प्रशासकीय इमारत आहे, विस्तारीकरण आहे, त्याचं भूमिपूजन करू. लगेच त्यांनी गजानन पाटील साहेबांना फोन लावला. कालची वेळ मागितली होती, परंतु ते म्हणाले आज शक्य आहे, तर आजची वेळ मिळाली. सगळं काही ठरलं. काल आम्ही दिवसभर कार्यक्रम करून रात्री मला 10:30-11 वाजता फोन केला की शिवाजीराव एक प्रॉब्लेम झाला आहे. म्हटलं कसला प्रॉब्लेम? म्हटलं काय तिकिटामध्ये काय झालं की काय तेच कळलं ना. नाही म्हणाले, मुख्यमंत्र्यांचा अर्जंटली फोन आलाय आणि आपल्या भागातली जी समस्या सगळीकडे आहे, विशेष करून शिरूर आणि जुन्नर तालुक्यामध्ये आणि आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्याचा प्रश्न, त्या संदर्भामध्ये आज कदाचित शेवटची कॅबिनेट मिटिंग असेल या आचारसंहितेच्या अगोदरची. आणि त्या कॅबिनेट मिटिंगनंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपल्या परिसरातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या आमदारांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं आहे की बिबट्या प्रश्नावर काय मार्ग काढावा. तसा बराचसा मार्ग वळसे पाटीलांनी आम्ही बैठक घेतली वनमंत्री गणेश नाईकांकडं, त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टीची तातडीने कारवाई करायला पावलं उचलली, परंतु अजून काही गोष्टी ज्या बाकी आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीने लक्ष घातलंय म्हणून त्याच्यावर प्रश्न सुटेल असं मला वाटतंय.
हे सगळं होत असताना मगाशी मी प्लॅन पाहिला. आपली ही पंचायत समितीची इमारत अतिशय सुंदर इमारत आहे, पण आता कुठंतरी कमी पडायला लागलेली आहे. त्याच्यासाठी प्रशासकीय इमारतीचं विस्तारीकरण आणि आपल्या ह्या परिसरामध्ये, घोडेगावमध्ये, इतक्या मोठ्या गावात किंवा तालुक्यामध्ये, त्या परिसरामध्ये एक चांगलं सभागृह जे बहुउद्देशीय इमारत म्हणून उपलब्ध नव्हतं. अशा उघड्यावर मिटिंगा, पावसात मिटिंगा, मांडव लावायचा, त्यापेक्षा प्रशस्त आणि चांगलं सभागृह जर असेल तर त्याचा आपल्याला भविष्यामध्ये उपयोग होईल. त्यासाठी ही उचललेली पावलं आपल्या दृष्टीने चांगली आहेत आणि लवकरच त्याची आता उभारणी या ठिकाणी होते. एक एक गोष्ट, एक एक गोष्ट. सुरुवातीला घोडेगावमध्ये जागा अपुरी, शहरामध्ये जागा अपुरी असल्यामुळं कृषी खात्याच्या जागेवर ज्या जुन्नर रोडला त्या ठिकाणी बरीचशी प्रशासकीय कार्यालय हलवली गेली आणि आता कुठंतरी मोकळ्या वातावरणामध्ये चांगली कामं करायला अधिकाऱ्यांना पुरेशी जागा मिळते. मला आठवते, जेव्हा मी निबंधक कार्यालयात यायचो त्यावेळेला त्यांना बसायला जागा नसायची, अशा प्रकारची परिस्थिती होती. तहसीलदार कार्यालय अतिशय हे होतं. परंतु हे सगळ्या गोष्टी म्हणजे एकाच वेळेला नाही, परंतु हळूहळू एक टप्प्याटप्प्यानं ह्या तालुक्याचा विकास कसा होईल ते करण्याचं काम झालं. आणि अति
साहेब बेंडे साहेब, अरुणराव गिरे, कैलास बुवा, प्रकाश घोलप साहेब, आपले माजी उपसभापती श्रीयुत गवारे साहेब, माजी झेडपी सदस्य तुलसीताई जनाबाई उगले, इतर सर्व उपस्थित भाजपचे इथले शहराचे आणि तालुक्याचे अध्यक्ष, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व ग्रामस्थ, उपस्थित आमच्या आशा वर्कर आणि बचत गटांच्या सर्व महिला भगिनी. खरं तर मला या कार्यक्रमाला म्हणजे घरातला कार्यक्रम असल्यासारखं वाटतं, कारण 5 वर्ष मी याच भागाचा प्रांताधिकारी म्हणून काम केलंय आणि बऱ्यापैकी या भागातली कमीत कमी ढोबळ गोष्टी तरी मला माहीत आहेत असं मला वाटतं. वळसे पाटील साहेबांनी आणि आढळराव दादांनी खूप नियोजन या कार्यक्रमाचं केल्याने लगेच आज कार्यक्रम घ्यायचा ठरला. परवा दिवशी फोन आला आणि पण दुर्दैवानं आज वळसे पाटील साहेबांना उपस्थित राहता येत नाही. बिबट्याच्या संदर्भातली बैठक सीएम साहेब आणि अजितदादांच्या सोबत मुंबईत असल्यामुळे त्यांना जावं लागलं. माझी परदेशी साहेब जे आपले डेप्युटी इंजिनियर आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरला सूचना राहील, ज्या पद्धतीनं प्लॅन केलेला आहे, आता काही सूचना आढळराव दादांनी केल्या त्या पद्धतीनं त्याच्या इलिव्हेशनमध्ये काही चेंजेस करून अतिशय चांगल्या दर्जाचं काम इथं झालं पाहिजे, हा माझा पहिला आग्रहाचा सल्ला असणार आहे. मी कामाच्या बाबतीत थोडं जरी काही डेव्हिएशन झालं तर मी काम स्वतः थांबवणार आणि मग मी ॲक्शन घेईन. तुम्ही आत्ता जसं विवेक वळसे पाटील साहेबांनी सांगितलं तसं हा एक हॉल आहे जो सर्वसाधारणपणे आपल्या सर्व कार्यक्रमांसाठी मोठा हॉल उपस्थित राहील, उपलब्ध राहील. आपल्या ह्या बिल्डिंगच्या वर बाकी कार्यालयाचं एक्सपॅन्शन आहे. या बाजूला ग्रामीण रुग्णालय शिफ्ट झाल्यानंतर एक मोठं आपल्याला कमर्शियल कॉम्प्लेक्स करायचा आहे. समोरच्या बाजूला जुनी आपली जिथं कोर्टची बिल्डिंग होती त्या कोर्टच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा त्याचा पुनर्विकास करायचा आम्ही जिल्हा परिषदेने ठरवलेला आहे. आमचा प्रयत्न असा आहे की अतिशय चांगल्या दर्जाचे कार्यालय, इमारती घोडेगावमध्ये उभा राहाव्यात आणि एक उत्पन्नाचं साधन जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला त्यातून निर्माण व्हावं. कारण बऱ्याच अंशी आपण बघितलं तर काही तालुक्यांमधल्या इमारतीच्या मेंटेनन्सला सुद्धा निधी नसतो आणि मग इमारती गळतात, कंपाऊंड वॉल तुटलेलं असतं, कुठे आतमध्ये बसेस लावलेल्या आहेत किंवा अशा पद्धतीची अवस्था आहे, ती आपल्याला इथं सुधारायची आहे असा आमचा प्रयत्न चालू आहे. काल आढळराव दादांनी आणि वळसे पाटील साहेबांनी काही शाळांचे, मॉडेल स्कूल्सचे आणि दोन PSCच्या संदर्भातल्या रिनोव्हेशनचे कार्यक्रमाचं भूमिपूजन केलं. आपण जिल्ह्यामध्ये आता 303 मॉडेल स्कूल्स करतोय आणि सर्व PSC आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे अपग्रेड करायचा एक प्रोजेक्ट घेतलेला आहे. मात्र हे करत असताना ओव्हरनाईट तर लगेचच्या लगेच तर बदल होणार नाहीत. आता आपले PSCचं मला वाटतं एक 6 एक महिन्यामध्ये सर्व PSC आपल्या अपग्रेड होतील. काही ठिकाणच्या तक्रारी थोड्याफार चालूच असतात, काही डॉक्टर्स आणि औषधासंदर्भातल्या होत्या. आत्ता मी दादा आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या PSCमध्ये 100% डॉक्टरांची आपण भरती केली आणि मेडिसिनची उपलब्धता करून दिली. तर हळूहळू ह्या सुविधा आपल्याला वाढवत जायच्या आहेत. तक्रारी नाहीत का असं मला आता 100% नाही म्हणता येणार. काही ठिकाणी काही डॉक्टर्सच्या तक्रारी असतात, काही ठिकाणी काही शिक्षकांच्या तक्रारी असतात. मॉडेल स्कूल्सच्या संदर्भात आपण 303 जरी मॉडेल स्कूल्स केल्या असतील तरी खूप मोठ्या प्रमाणावर आपण आता शाळेच्या अपग्रेडेशनमध्ये, शैक्षणिक सुधारणामध्ये काम करायचं ठरवलेलं आहे. दादांना शैक्षणिक संस्थांचा अनुभव आहे, अतिशय सुंदर शैक्षणिक संस्था त्यांची लांडेवाडीला आहे. वळसे पाटील साहेबांची स्वतः सुरू केलेली NCERTची संस्था आहे. या संस्था खूप चांगल्या काम करतात आणि त्याच दर्जाच्या शाळा जिल्हा परिषदेच्या व्हाव्यात असा आपला प्रयत्न आहे. आपण आता पेपरमध्ये वाचला असेल, आज आपली मुलं म्हणजे नासामध्ये आज आहे. म्हणजे 25 आपली जिल्हा परिषदेची 25 मुलं आज अमेरिकेमध्ये नासाला आहेत. जी मुलं एकदाही विमानात बसलेली नाही, ते एकदाही दुसऱ्या राज्यात गेलेली नाही, त्यांना आपल्याला नासाला पाठवायची संधी मिळाली. चांगली गोष्ट ही आहे की याचं आपण सिलेक्शन आयुकामार्फत आणि एकदम मेरिटमधली मुलं आहेत, म्हणजे कुणाच्या शिफारसीवरून पाठवलेली मुलं नाही. सगळ्यात टॉपच्या मेरिटमधली मुलं आपली नासाला गेली. 50 मुलं इस्रोला बेंगलोरला जाऊन आली. परवा दिवशी आपली 50 मुलं राष्ट्रपतींना भेटायला गेली. कुणीतरी फोटो बघितले असतील आपल्या मुलांना मिठीत घेतलेले राष्ट्रपतींचे फोटो. म्हणजे आम्हाला सुद्धा, दादा तर खासदार होते, मला माहित नाही की एवढ्या जवळ राष्ट्रपतींच्या जवळ आपल्याला जायला मिळेल. मी जवळपास राष्ट्रपती भवनमध्ये 20 ते 25 वेळा अजित पवार साहेबांच्या सोबत गेलो, पण एवढ्या जवळून आपल्याला इंटरॅक्शन करायला कधी संधी मिळत नाही. आपल्या एका मुलानं, त्यांनी भोरचा मुलगा, त्याला मिठीत घेऊन विचारले तुला काय व्हायचंय, त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रपती व्हायचंय. सगळ्या त्या सभागृहामधले आपली सगळे त्यांचा स्टाफ हो सगळे हसत होते. सांगायचं तात्पर्य हे की आपण हा एक प्रयत्न करतोय, हे काय एका एका वर्षात सगळा चेंज होईल असं नाही, मात्र आपल्याला चांगल्या सुविधा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मिळाव्यात असा एक प्रयत्न आपण करतोय. सायन्स पार्क एक आपल्याला आळंदीजवळ गोळेगावला जागा आपण 50 एकर घेतली आहे. अगस्त्या फाउंडेशन म्हणून बेंगलोरची संस्था, एक मोठं सायन्स पार्क आपल्याला करायचं आहे. ती 4 तालुक्याच्या सेंटरला सायन्स पार्क होईल, ज्याच्यामध्ये सर्व म्हणजे ज्याला आपण प्लॅनेटोरियम म्हणतो, तारांगण, तारांगणापासून सर्व सुविधा आपल्याला तिथं करायच्या. आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांसाठीचं एक चांगलं एक्सपोजर मिळेल असा आमचा त्यासाठीचा प्रयत्न आहे. तुम्ही ऐकला असेल, 2 दिवसाचं 13 आणि 14 तारखेला एक साहित्य संमेलन घेतलं होतं मुलांसाठीचं. तर साहित्य संमेलन जसं मराठी साहित्य संमेलन असतं त्याच पद्धतीचं, त्याच दर्जाचं साहित्य संमेलन बालगंधर्वला 2 दिवसाचं घेतलं. आम्हाला वाटलं होतं की आचारसंहिता 2-3 दिवस अगोदर लागेल म्हणून कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांना आम्ही बोलवलं नव्हतं. सर्व अधिकारी आणि त्या क्षेत्रातले तज्ज्ञ, म्हणजे जे साहित्य संमेलनाचे माजी 2 अध्यक्ष होते, श्रीपाल सबनीस उद्घाटनाला होते आणि लक्ष्मीकांत देशमुख दुसऱ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष समारोपाला होते. अतिशय चांगल्या दर्जाचं साहित्य संमेलन बालगंधर्वला 2 दिवसाचं साहित्य संमेलन आपण घेतलं. म्हणजे आपल्या साहित्य, कला, क्रीडा, शैक्षणिक गुणवत्ता ह्यामध्ये आपण काम करायचा प्रयत्न करतोय. जरूर माझा असा दावा नाही की सगळं काय आलबेल चालू आहे. काही ठिकाणी त्रुटी आहेत, पेसामधल्या काही शिक्षकांचे प्रश्न आहेत, तिथल्या विषयामध्ये आम्ही आता हात घालायचा प्रयत्न करतोय. आता सकाळी आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करत होतो, दादा आपलं पण त्याच्यामध्ये मार्गदर्शन आपण करा, आपल्याला शिक्षण क्षेत्रातला जास्त अनुभव आहे. काय झालंय, आपल्याकडच्या पश्चिम भागातल्या शाळांमध्ये 2 विद्यार्थी 3 शिक्षक, 1 विद्यार्थी 2 शिक्षक, 5 विद्यार्थी 6 विद्यार्थी, एवढ्या छोट्या छोट्या शाळांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता आपल्याला राखता येत नाही. शासनाचा नियम आहे पेसामधले शिक्षक बाहेर काढता येत नाही. ठीक आहे, आपल्याला जर पेसामधल्या शाळांमधल्या जर काही क्लस्टर स्कूल्स करता येईल, मागे प्रकाशरावने आम्हाला काही सूचना केली होती, आमोंडे आणि ह्या भागामध्ये काही 4, 5, 6 शाळा मिळून आपल्याला एक क्लस्टर स्कूल करता येईल, तिथं फॅसिलिटी पण देता येतील. आम्हाला CSR मधून 5 दादा बसेस मिळाले, फोर्स मोटर्सनी आम्हाला बोलवून 5 बसेस दिल्या, नवीन बसेस, तर त्या आम्हाला बसेस सुद्धा उपलब्ध करून देता येतील ह्या शाळांसाठी. हा एक प्रयत्न आमचा चालू आहे. आता मला तुलसीताईंनी एक चिठ्ठी पाठवली, त्यामध्ये विषय असा आहे की आपण मुलींच्या संदर्भात काही नवीन प्रयोग करतोय, म्हणजे त्यांच्या सुरक्षेसाठी, त्याला आम्ही मिशन अभया म्हणतो. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये 5वीच्या पुढच्या मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन्स असाव्यात, वेंडिंग मशीन असावी, सुरक्षेसाठी त्यांना ट्रेनिंग द्यावी, त्यांना मासिक पाळीच्या संदर्भातली माहिती शिक्षण द्यावं. त्याचबरोबर आम्ही आता जे काही गर्भाशयाचे कॅन्सर आहे त्याच्या संदर्भातलं एक चांगलं व्हॅक्सिन जगभरामध्ये आलेलं आहे. सर्व मुलींना 9 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलींना HPV vaccine ज्याला म्हणतो असं द्यायचा आम्ही आता निर्णय घेतलाय. दिवाळीच्या अगोदर त्याचा MOU झाला आणि आता त्याचं काम हळूहळू चालू करतोय. सुरुवातीला जरी आपण जिल्हा परिषदेच्या